शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत हळद या पिकामध्ये. आपण इथं बघू शकता आणि हळदीचे पानं थोडे आपले पिवळे वाटत आहेत आणि एक महिना होऊन गेला आपल्या हळदीला, साधारण सव्वा महिना झालेला आहे आणि इथं अन्नद्रव्याची कमतरता वाटते असं थोडंसं जाणवत आहे. तर त्यासाठी आपण इथं फवारा घ्यायचा आहे. तर फवारणीमध्ये काय काय घ्यायचं, तर आता आपण इथं पंप जे मग होते ते पूर्ण पंप धुणे चालू आहे आणि साफसफाई केल्यानंतर आपण लगेच फवारणी करायची आहे. तर फवारणीमध्ये काय घ्यायचं, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आपण इथं काय घेतलं, तर आपण इथं घेतलेलं आहे परफेक्ट सुपर 40%, सायपरमेथ्रिन त्याच्यामध्ये 4%. तर इथं प्रोफेक्स घेतलं, सायपरमेथ्रिन हे घ्यायचं आपल्याला 50 मिली घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण इथं झिंक घेतलेलं आहे. तर हे झिंक आपण घेतलेलं आहे इथं ग्राममध्ये जे आहे तर हे 500 ग्राम आहे. तर आपल्याला याच्यात 20 पंप इथं करायचं आहे. तर 20 पंप करायचं तर हे चिलेटेड आहे, तर हे साधारणतः इथं 20 पंप म्हटल्यावर 25 ग्राम. आणि स्ट्रेप्टोसायक्लिन हे सुद्धा आपल्याला इथं घ्यायचं आहे. तर आपल्याला स्ट्रेप्टोसायक्लिन घ्यायचं आहे इथं साधारणतः 6 ग्रामच्या एका पुडीमध्ये आपल्याला 2 पंप म्हणजे 3 ग्राम एका ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे हे एक मायक्रोन्यूट्रस आहे पिनक म्हणून, तर हे मायक्रोन्यूट्रस कुठल्याही कंपनीचं घेऊ शकतो आपण. त्याच्यानंतर घेतलं आहे आपण बुरशीनाशक रेडोमिल गोल्ड, तर हे सुद्धा आपल्याला इथं 50 ग्राम घ्यायचं आहे, 25 ग्राम घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण स्टिकर घेतलेला आहे. स्टिकर आपल्याला वेगवेगळ्या कंपनीचं कमी जास्त घेऊ शकतो, 10-5 मिली अशा प्रकारे. आणि इथं घेतले आपले फेरस घेतलेलं आहे आणि बाजूला आता झिंक घेतलं होतं. तर अशा प्रकारे आता हे फेरस जे आहे तर हे फेरससुद्धा आपल्याला इथं 25 ग्राम घ्यायचं आहे, जसं झिंक 25 घेतलं त्याप्रमाणे. आणि या सर्वांचं जे पाणी आहे हे आपण एका जागी नाही करायचं, तर हे वेगवेगळे करायचं आहे. तर वेगवेगळे यासाठी करायचं, याची साईड इफेक्ट किंवा दह्यासारखं फुटणं असे होऊ शकतात एका जागी जर केलं तर. तर त्यासाठी आपल्याला हे अशा प्रकारे सर्व पाणी करायचं आहे. तर आता बघूया हे सर्वांचं पाणी करून आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे व्यवस्थापन इथं मिक्स करून पंपामध्ये टाकायचं आहे. त्यासाठी आपण आता पंप धुतले, टाकंसुद्धा भरून ठेवलं आणि आता आपण विहिरीतून पाणी इथं मोटर चालू करून भरून घेतलेलं आहे. आणि आता हे सर्व धुणं झाल्यानंतर आपल्याला अर्धा पंप भरायचा, नंतर औषधी टाकायची आहे आणि नंतर पूर्ण पंप भरून फवारणी करायची आहे. तर आपण बघू शकता हळद जी आहे आपली आता इथं थोडंसं हळदीनं मार खाल्ला आहे. कारण कसं माहीत आहे का, इथं वाढ कमी आहे, पतली आहे. याचं कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं आपण पाणी जे आहे ते पाणी आपण उशिरा दिलेलं आहे आणि जिथं पाणी लवकर दिलं बघा ही जी लाईन आहे ही लाईन आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे भरपूर अशी उंची वाढलेली दिसते आणि एवढ्या भागामध्ये थोडीशी उंची कमी दिसते. याचं कारण म्हणजे आपण हे लागवड उशिरा केली आहे आणि पाणीसुद्धा उशिरा दिलं. पहिलं त्या भागाला दिलं होतं आपण, नंतर त्या बाजूकडून सुरुवात केली होती आणि त्याच्यानंतर हा भाग लावला, इथलं पण आलं आलं होतं आणि इथं पाणी आपण दिलं नाही लवकर, त्याच्यामुळे उशिरा येत आहे. तर तरीही सर्व निघणं चालू आहे सध्या.
आणि त्याच्यानंतर हा जो भाग आहे पलीकडचा, तिथला पण आपल्याला निघणं चालू आहे. तर आता आपल्याला हा 15 लिटर पाण्यामध्ये याचं प्रमाण तर आपल्याला सांगलेलं आहे. अशा प्रकारे आपण इथं 15 लिटर पाण्यामध्ये फवारा घेऊ शकतो हळद पिकासाठी. आता ड्रिंचिंगसाठी आपण तर त्या दिवशी व्हिडिओ टाकलेलाच होता, परंतु आता फवारणीसाठी आपण हा व्हिडिओ इथं टाकत आहे. तर अशा प्रकारे आपण फवारणी घेऊ शकता. तर यामध्ये आपण बुरशीनाशकामध्ये थोडा बदलही करू शकता किंवा स्ट्रेप्टोसायक्लिन किंवा रेडोमिल गोल्डऐवजी दोन्हीपैकी एक घेऊ शकता किंवा साप पावडरसुद्धा घेऊ शकता. तर अशा प्रकारे व्यवस्थापन करू शकता आणि टॉनिकमध्ये पण बदल करू शकता, परंतु कीटकनाशकामध्ये आपल्याला कमी जास्त घ्यावं लागते. तर इथं आता आपल्याला जे पुडे आहेत हे पुडे फाडून त्याचं औषधी बनवणं चालू आहे. आणि औषध बनवल्यानंतर चांगलं घुलण करायचं, काडी टाकून त्याला चांगलं मिक्स करायचं. आणि प्रत्येक पंप औषधी टाकते वेळेस आपण त्याचं माप केल्यानंतर त्याला काडीने हलवायचं, 2-4 वेळी मारायचे, नंतर मग त्याला आपण पंपामध्ये टाकू शकतो. आणि त्याच्यानंतर आता इथं आपल्या हळदीमध्ये फवारणी पण चालू आहे. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे फवारणीचं व्यवस्थापन चालू आहे. आणि इथं आतमध्ये जो बेडच्या आतमध्ये जे गवत आहे हे अशा प्रकारचं हे गवत मारण्यासाठी आपल्याला इथं वखरवाळी पण चालू आहे. कारण इथं जो भाग आहे गवताचा हा पूर्ण गवत निघालं पाहिजे, त्यासाठी आपल्याला इथं वखरपाळी चालू आहे. दोन्ही बेडच्यामध्ये उभाट्या म्हणजे काय तर त्या वखरावर माणूस उभा राहून हाणतो, त्याला उभाट्या म्हणतात, दोन्ही नालीच्या मध्ये. तर आता इथं सुरुवात केलेली आहे आपण. अशा प्रकारे छोटा वखर असतो, जास्त मोठा नसतो, म्हणजे आपला डवरा जो चालतो तशा प्रकारचा असतो, त्यामध्ये आपल्याला उभं राहून हाणावं लागते. आणि त्यामुळं काय ते माहिती आहे का, त्याच्यामुळं हे जे गवत आहे बघा कशा प्रकारे उलथून पडलेलं आहे, हे बघा उलथून पडलं. आणि याला कसं ऊन वगैरे लागलं की मग हे सुकून जाते, कारण याच्या मुळ्या तुटतात. त्याच्यामुळं आपल्याला आणि ही माती भुसभुस झाल्यामुळं आपण बेड मेकरने याला वर घेऊ शकतो, ही माती अशा प्रकारे व्यवस्थापन करू शकतो आपण. कारण पावसामुळं आपल्या इथं बेडची जी माती आहे ती डगरल्या गेली, तर ती डगरलेली नालीतली माती वाहून जाऊ नये जास्त पावसामुळं, पुन्हा जास्त जर पाऊस झाला तर त्यासाठी असं हा जो लोखंडी डवरा आहे हा लोखंडी डवऱ्यावर उभं राहायचं. उभं राहिल्यामुळं काय होते, माती खरडून जमिनीतून कडकपणा जेवढा आला तेवढा ती मशार तयार होते आणि ती मशार मग आपण हळदीला वर बेड मेकरद्वारे लावू शकतो. अशा प्रकारे व्यवस्थापन आपल्या इथं चालू आहे. म्हणजे फवारणी पण चालू आहे आणि आपल्याला इथं डवरणी पण चालू आहे. आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे सर्व व्यवस्थापन इथे दिसत आहे आपल्याला.